मैदान पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला एकादशम bakasur, एकादशम हिंद केसरी bakasur. आपल्यासोबत राहुल आप्पा आहेत, मोहित शेठ आहेत, विनायक शेठ आहेत. विनायक शेठ, आज काय सांगाल, आज मैदान कसं पार पडलं?
बोलतो ना, देव परीक्षा घेतो.
हा,
खरे तर आज माझी परीक्षाच होती. मी एक वा- सहा महिन्यापूर्वी किंवा एक वर्षापूर्वी सांगितलं होतं, माझी गाडी आणि bakasurची गाडी एका सेमीत किंवा एका गटात आली तर मी देवाला प्रार्थना करेल की bakasurने एक नंबर करू दे, माझी दोन माझं नंतर होते. आज खरंच गाडी खाली चालली होती आणि मी मोहिला तेच सांगितलं की मोहिल, आज माझी परीक्षा आहे, पण मी सांगतो आणि त्या बैलाचं माझं जे पहिलं प्रेम आहे तेच आज पण असणार आहे. bakasur एक नंबर करू दे आणि नाही त्याच्यानंतर मग दोन तीन माझं काय व्हायचं होते. आज ते तसंच झालं. मी मंद्याला आठ महिन्यापूर्वी बोललेली गोष्ट आज खर खऱ्यात उतरवली.
नक्कीच. आज एकंदरीत अ, सोन्या आणि सुलतानचा पण फेरा एक प्रेक्षकांसाठी अ, परवणी पर्वणी येत होता. काय सांगाल आज?
खरं तर एक लोक, आताचा जो युवा वर्ग आहे सतरा अठरा वीस बावीसचा, त्यांनी ती गाडी कधी पळलेली बघितली नव्हती.
हा हा नक्की.
आणि म्हणजे जे हे सगळं नियोजन खरं तर मी राहुल गोरे त्या मैदानाचे सर्वासर्व थोडक्यात म्हणा, त्यांनी हे नियोजन केलं. म्हणजे माझ्या डोक्यात नव्हतं किंवा जयशेच्या पण कदाचित डोक्यात असेल किंवा नसेल मला माहित नाही, पण खरं तर याचा श्रेय सगळं श्रेय मी राहुल गोरेंना देतो.
हा
आणि त्यांनी जे मैदान या दहिवडी भागात मी सांगेल अतिशय उत्तम, जे नऊशे गाड्या असताना आदतचं मैदान नऊशे गाड्या असताना एवढ्या लवकर प- पार पाडलं, खरोखर उत्तम मैदान अं, त्यांनी पार पाडलं आणि त- त्यांचं अभिनंदन करत एवढं खूप कमीच आहे.
हा हा नक्कीच. आज राहुल आप्पा असतील, राहुल आप्पा काय सांगाल तुमचं आज म्हणजे मैदान एकदम सक्सेस झालंय मैदान.
आपण आयोजक नाही मैदानाचा, आमची पूर्ण टीम, आमचे जे अं, आमचे जे भाऊ आहेत तिथं आमची कमिटी आहे.
हा हा
आपण काय एकटा काय आयोजक नाही या मैदानाचा.
नक्की.
तुम्हाला बाजूला तुम्हाला काय नाही काय नाही काय आज ही सगळी यायची म्हणून हे मैदान आहे आणि मैदान तुम्हाला असं अखंड अं, कायम तुम्हाला अं, अं, बघायला मिळेल.
नक्की. हा हा
खरं तर अं, राहुलचा मोठेपणा आहे. तुम्हाला माहित आहे का, प्रत्येक संघात एक कॅप्टन असतो.
बरोबर.
तसा तो कॅप्टनची आज भूमिका होती, तो त्याच्या संघाला सुद्धा, कारण स- संघ कॅप्टन होत नाही. आणि म्हणून मी म्हणतो की कॅप्टन त्याने आज जी भूमिका पार पाडली, हे सगळे त्याचं गाव, त्याचे जे मित्र परिवार किंवा त्याचं जे सगळे मंडळ आहे त्याच्याशिवाय तो एकटा काहीच करू शकणार नाही. म्हणून फक्त श्रेय देताना कसं आहे, ट्रॉफी फक्त कॅप्टनच्या हातावर देते. म्हणून मी बोललो की राहुल गोरेने जे मैदान पार पाडलं ते उत्तम पाडले, याचा- असं बोलण्याचा माझा उद्देश होता.
नक्कीच. आज खऱ्या अर्थानं मोहित शेठ, मोहित शेठ आज एक नंबरचा मानकरी एकादशम bakasur, काय काय सांगाल?
आनंद वाटतो खूप नाही का.
हा
बैलाचं कसं आहे, बैल तुझं काही प्रश्न असेल तिथं काहीतरी करून दाखवतो. आणि त्यांनी मला फायनलला खाली जाताना सांगितलं होतं की आज bakasur शंभर टक्के एक नंबर करणार तर करणार, आणि आज एक नंबर bakasur केला, खूप आनंद वाटतो.
नक्कीच. आज खऱ्या अर्थानं जोडी एक नंबर पाहिली. विनायक शेठ, देवाबद्दल काय सांगाल? आज फायनलला गुलाल घेतलाय.
हो, देवाबद्दल अं, म्हणजे आम्ही बैल घेताना ज्या ज्या हिशोबाने पळता पळत ज्या पटीत बैल पळत होता
हा
जो बघून घेतलेला तो आज मला असं वाटलं की बैल आपण जो घेतला निवडला तो योग्यच निवडला. मागच्या एक मैदानामध्ये जरी उन्नीस बीस झालं असलं तरी या मैदानामध्ये त्या बैलाने असं दाखवून दिलं की ठीक आहे बाबा, आमचा निर्णय होता तो बरोबरच होता. आणि इथून पुढे माझ्या मित्राच्या सगळ्यांच्या खूप खूप माझ्या पाठीमागे शुभेच्छा आहेत त्या की आपण इथून पुढे एक नंबर करूया म्हणून.
आणि खऱ्या अर्थानं bakasur आणि देवा ही जोडी कधी पाहायला मिळेल?
खरं तर तुम्हाला मी सांगतो ना, ही एका डावणीचे बैल आहेत असं मी तुम्ही तुम्हाला सांगतो एकाच वाक्यात.
हा, हा.
त्यामुळे कधी पळणार असं म्हणायचं काहीच काम नाही. कधी ज्या दिवशी मला येईल त्या दिवशी पळणार आहे.
नक्की नक्की
कारण एका डावणीच्या बैलाला काय विचारायचं कधी पळणार म्हणून, कधी तर पायऱ्या करायचा का आम्हाला?
नक्की बरोबर.
त्या दिवशी मला
हा
नक्कीच. अं, मोहित शेठ काय सांगाल, आजचं मैदान सोन्या पन्नास पन्नास केसरी कसं पार पडलं?
राहुल
एक नंबर अं, मैदान पार पडलं.
ए, राहुल. हा.
एक नंबर मैदान आहे, पुढं अडचण नाही, काय नाही, एकदम भारी आणि उजाडात फायनल झाली.
अं, नक्कीच.
मोहित शेठ आपल्या बरोबर कार्तिक पळाला, कार्तिकचे मालक पण कार्तिक विषयी काय सांगाल?
नाही वाटतं एकदम चांगलं पळालं नाही का?
हा.
सोडून पळत होती, त्यामुळे
दादांचा देवाबाई पण आज गुलालाचा मानकरी झाला, काय सांगाल देवाबाई?
आनंद नाही, तो आमचाच बैल आहे,
हा, एका मी मगाशी
हा हा
काय वाटत नाही.
सांगता सांगितलं एका डावणीची बैल आहेत म्हणून.
बरोबर आहे.
गाडी कसं आहे, कधी बी पळवली जाते, बैल तसाच पळून जाते.
मगाशी समालोचक पण म्हणले की जास्त स्पर्श झाला तो परिपूर्ण झाला.
खूप आनंद वाटला.
ही लोक खरं तर कसं आहे, ही मोहिनी सांगण्यापेक्षा ही जी जनता आहे ना ती सांगते की bakasur ज्या वासराला स्पर्श होतो त्यात म्हणजे ज्याला स्पर्श होतो जो परिस असतो लोखंडाचं सोनं करतो. तसंच आहे पुकारणाऱ्याने मगाशी पुकारलं की अं, म्हणजे लोखंडाचं सोनं करणारा बैल तो कोणत्याही वासराला घेऊन पळणारा एक नंबरचा बैल म्हणजे bakasur. ही ही मोहिल शेटने सांगण्यापेक्षा जनता सांगते ना. Thank you.